कालच मी माझ्यासमोर accident झाला, मी त्याला घेऊन गेलो. तुम्ही बघू शकता काय अवस्था झाली त्या पोराची आहे ना, त्याला जाऊन भेटा तुम्ही, त्याला विचारा, त्याला वेदना काय झाल्या ते विचारा त्याला. आंदोलन केले जातात, आज इथं मनसेचं आंदोलन होता पण नमस्कार, मी परत एकदा या रस्त्यावर उतरलोय. वारंवार इथे आंदोलन केले जातात, आज इथं मनसेचं आंदोलन होता, पण मी परत एकदा सांगेल की किती किती आंदोलन झाले, किती काही उपोषणं झाले, तरी हा रस्ता होत नाहीये. आणि 6 वर्ष झाले आज. मला तरी वाटतंय ह्या 2-3 महिन्यामध्ये इथे 4-5 मोठे accident झाले, मोठे अपघात झाले, मृत्युमुखीसुद्धा पडले. किती लोकांचे इथे accident झालेत. कालच मी माझ्यासमोर accident झाला, मी त्याला घेऊन गेलो. तुम्ही बघू शकता काय अवस्था झाली त्या पोराची, काय अवस्था झाली बघा तुम्ही. तो मुलाचा बाप अक्षरशः रडत होता, इतकी खराब अवस्था या रस्त्यामुळे त्याची झाली आहे. म्हणजे त्याचं पूर्ण दात त्याचे पडलेत. असे अजून तुम्ही आत्ता गप्प जर राहिले ना असे, तर अशी परिस्थिती कोणावरही येऊ शकते, एवढं लक्षात ठेवा. कोणावरही ही परिस्थिती येऊ शकते. म्हणून हीच वेळ आहे उभं राहण्यासाठी इथे आणि हा रस्ता करून घेण्याची. कारण आपण जर सहन करत राहिलो ना तर हा रस्ता कधीच होणार नाही. वारंवार आपल्याला या रस्त्याचा त्रास सहन करायला लागणार, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. आज मला इथल्या स्थानिक प्रशासनाला एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही कसली वाट बघताय? किती बळी घेणार लोकांचे? आज हजारो बळी या रस्त्यामध्ये जात आहेत, 6 वर्ष झाली या रस्त्याचं काम होत नाहीये, तुम्ही कसली वाट बघताय? आणि ठेकेदार काय करतो इतके वर्ष ते कळत नाहीये. ठेकेदार कोण आहे, काय आहे, त्यांनी यावा तिथं हॉस्पिटलमध्ये. आज जिथं पोरगा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे ना, त्याला जाऊन भेटा तुम्ही, त्याला विचारा, त्याला वेदना काय झाल्या ते विचारा त्याला. समोर मी तिथे होतो, काय त्याच्या जीवाच्या आकांताला काय वेदना होत असतील ते माझे मला माहीत, मी समोर पाहिलं त्या. आणि असं हे काल माझ्यासोबत घडलं, असं अनेक किती लोकांसोबत असं घडलं असेल आणि किती लोकांसोबत घडेल सांगता येत नाही. खूप accident झालेत आणि याला जबाबदार फक्त इथलं स्थानिक प्रशासन आहे, इथला ठेकेदार आहे, हे जबाबदार आहेत या गोष्टीला. आज हे accident झालेत याला सर्वस्वी जबाबदार तेच आहेत. आता एकदा भर पावसामध्ये आंदोलन चालू आहे, असे आंदोलनच करत राहायचे का? वारंवार आंदोलन करायचे तुम्ही वाट बघताय का? कोणीतरी आंदोलन करेल, कोणीतरी आपल्या विरोधात बोलेल, याची वाट बघता का तुम्ही? खरं सांगतो मी, मला काय बोललो तुम्हाला आता काय कळत नाही. मला वाईट शब्द वापरायचे नाही आहेत, पण खरंच तुम्ही निर्लज्ज झालेत. तुम्ही काय करणार आहे तुम्ही सांगा मला. लवकरात लवकर या रस्त्याच्या बद्दल तुम्ही निर्णय घ्या, नाहीतर एक तीव्र आंदोलनाचा सामना करावा लागेल. कोणत्याही पक्षाचंही आंदोलन नसेल, हा जनतेचं आंदोलन असेल हे लक्षात ठेवा. आणि मला भरपूर जनता रोज भेटते, आपण आंदोलन कधी करायचं, आंदोलन कधी करायचं, कारण जनता त्रस्तच तेवढी आहे. आणि या पुढच्या आठवड्यात एक तीव्र आंदोलनाचा सामना करावा लागेल, एवढं लक्षात ठेवा. सगळ्यात आधी आपण या रस्त्याला आंदोलन केला होता, म्हणजे सापगावच्या आधी 1-2 किलोमीटर शहापूरपासून जो चालू होतो 1-2 किलोमीटर, जे इथं अक्षरशः धुळीचं साम्राज्य होतं.
आपण गेल्या वर्षी व्हिडिओ पहिला टाकला होता आणि तेव्हा कुठेतरी हा रस्ता झाला होता, पण हा झालेला रस्ता सुद्धा आता परत खराब झालाय, त्याच्यामध्ये सुद्धा खड्डे पडायला सुरुवात झाली. पण त्यांनी इतकाच का केला तो मोठा प्रश्न आहे. तुम्ही मग पूर्ण सापगावपर्यंत रस्ता करा ना, नाही तुम्ही मुरबाडपर्यंत रस्ता करा, पण तुम्ही पूर्ण रस्ता करा ना. आणि मला या public ला पण हेच सांगणं आहे की तुम्ही हे सहन करत बसणार आहेत ना. आम्ही गेले 3-4 वर्ष या रस्त्यासाठी संघर्ष करतोय, किती आंदोलनं इथे होतात, काय काय इथे होतं, पण याची दखल कोणी घेत नाही. मी आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, याची कुठेतरी दखल घ्या, या रस्त्याची कुठेतरी दखल घेतली जावी, कारण ही अवस्था खूप वाईट आहे. म्हणजे फक्त पडत नाही लोक, चिखलात पडत नाही, ते बळी जातात लोकांचे, ते accident होत आहेत. माझ्या समोर 3-4 घटना आहेत. डोळखांब विभागातील एक पोरगा गेल्याच आठवड्यामध्ये त्या खड्ड्यामध्ये आपटून मृत्युमुखी पडला. कोण जबाबदार याला? याला जबाबदार कोण? याला जबाबदार सर्वस्व ठेकेदार आहे. इथलं स्थानिक प्रशासन इतकं घाणेरडं आहे ना, काय बोलून फायदा नाही. म्हणजे शहापूरला काय करून ठेवलंय, कुठे नेऊन ठेवलंय shahapur maza, नक्की मला प्रश्न पडलाय. आज त्या शहापूरमध्ये आता मी आता रस्त्याच्या बद्दल बोलतोय म्हणून मी तुम्हाला सांगत नाही, पण अजून अशा बऱ्याच समस्या आहेत, खूप समस्या आहेत, कुठेतरी लक्ष द्यायला पाहिजे या गोष्टीकडे.
आज तुम्ही बघू शकता की आज मनसेने आंदोलन केलं तरीसुद्धा यावर म्हणजे सतत प्रत्येक राजकारणी लोक आंदोलनं करतायत, या रस्त्याबद्दल भांडतायत, बोलतायत, पण तरी प्रशासन यावर काही लक्ष देत नाही. इवन स्वतः याच्या अगोदरचा मोठा आंदोलन केला होता, जो खुटघर फाट्यावर आंदोलन केलं होता, त्यावर आपले तालुक्याचे आमदार तिथे बसले होते. तुम्हाला तो व्हिडिओ सुद्धा दाखवेल. आमदार सुद्धा तिथे बसून सुद्धा तो रस्ता पूर्ण करता आला नाहीये. म्हणजे किती लाजीरवाणी गोष्ट आहे. आज तुम्ही प्रशासनाला दोष देता, ठेकेदाराला दोष देता, पण आज जनता म्हणून आपण काहीतरी ठोस निर्णय घेतला पाहिजे. आपला पण अधिकार आहे, आपण या भ्रष्टाचाराला रोख आणण्यासाठी आपण पाऊल उचलला पाहिजे. जनतेने जर पाऊल उचललं तर या प्रशासनाला जाग येईल, म्हणून आपण पाऊल उचलला पाहिजे. माझी एकच विनंती आहे की प्रत्येकाने जिथे जिथे भ्रष्टाचार होतो तिथे तिथे आपण पाऊल उचललं पाहिजे, हक्काने आपला अधिकार मागितला पाहिजे. बस माझी हीच नम्रतेने विनंती. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि पाऊल
आज या शहापूर तालुक्यातील 60 ते 70% public या रस्त्याने प्रवास करते, म्हणजे तालुक्याचा जास्तीत जास्त भाग या रस्त्याला जोडलेला आहे आणि या रस्त्याची अवस्था आहे. रोज माझे बंधू भगिनी तालुक्याला जातात, माझे भाव रोज तालुक्याने या रस्त्याने तालुक्याला जाण्यासाठी याच रस्त्याने प्रवास करतात. कोणी मुंबईला जातो, कोणी कुठे कामाला जातो, शाळेतील विद्यार्थी असो कोणी असो या रस्त्याने प्रवास करत असतो. खूप काळजी वाटते या भावांची. तर या रस्त्याला कधी काय होईल सांगू शकत नाही आपण. त्या या मोठ्या मोठ्या ट्रक जायचे जातात, आपल्याला दिसतात, मोठ्या मोठ्या या लोडच्या गाड्या जातात, त्या पण बंद केल्या पाहिजेत. त्या बंद केल्या तरच रस्ता टिकेल, कारण या रस्त्याची लायकीच नाही आहे. आणि वारंवार इथे accident होत आहेत, खूप काळजी वाटते भावांनो. रस्त्याने प्रवास करताना हेल्मेट वापरत जा, खूप ही गरजेची गोष्ट आहे. माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही हेल्मेट वापरा. या रस्त्याने प्रवास करत असाल तुम्ही हेल्मेट नक्की वापरा. वाहतूक पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, कारण इथे हेल्मेट तुम्ही सक्तीचं करा. आपल्या शहापूरमध्ये तुम्ही हेल्मेट सक्तीचं करा, कारण खूप accident होतात, खूप जणांचे जीव इथे जातात. म्हणजे अपघातामुळे मृत्यूचं होणारं प्रमाण कुठेतरी थांबलं पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करतोय.
कारण खूप वाईट अवस्था होते, ज्याच्या घरातली अवस्था होते खूप वाईट असते, त्या घरच्यांनाच माहिती. ज्या घरातला मुलगा मुलगी कोणी या अपघातामध्ये बळी जात असेल त्या घरच्यांनाच माहीत का वेदना होत असेल त्यांना. म्हणून मी माझं एवढंच सांगणं आहे, हा माझा फक्त एकट्याचा लढा नाही आहे, प्रत्येक माणसाचा आहे, इथल्या प्रवास करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा हा लढा आहे. काल याच रस्त्याला काका होते आणि त्यांनीच इथं पडलेल्या मुलाला इथं उचललं आणि इथून मग त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. या काकांनी समोर पाहिलं त्याला पडताना आणि इथं तो कॉन्क्रीटचा रस्ता आहे, तिथं तो फुटलाय खड्डा. तर बघू काकांचा काय अनुभव होता तिथे, काकांनी काय बघितलं नक्की.
ही गोष्ट मी स्वतः डोळ्यामध्ये बघितली आहे आणि अशी घटना होऊ नये साहेब, तर याच्यापुढं काहीतरी आपले यंत्रणा काहीतरी हलवली पाहिजे असं.
म्हणजे तुम्ही पडला तेव्हा बघितला तेव्हा रक्त वगैरे आला होता का त्याला?
हा, रक्त म्हणजे त्याला कमीत कमी 3-4 मिनटं काही असं वाटलं नाही त्याला.
हां,
नंतर त्याला मी पाणी वगैरे पाजल्यानंतर त्याला तोंडात असं रक्त चालू आला.
कशामुळे झालं म्हणजे ते काय?
ते म्हणजे गाडी तिची कमीत कमी 15 ते 16 फूट गाडी पुढं सरकत गेली, पुढं सरकत गेली आणि तो सरकला तरी गाडी सोडली कमी ते 4 फूट म्हणजे तो 15 मीटर कमी कमी गाडी पुढे गेली.
पुढं सरकत गेली. हां, तो त्या खड्ड्यात आपटला का?
खड्ड्यामध्ये गाडी जोर पडली गेली.
खड्ड्यात पडली ना?
हा, खड्ड्यामध्ये एकदम अपघात म्हणजे तो खड्डाच फार बेकार झालेला आहे. त्याचा काम ॲक्च्युली व्हायला पाहिजे
बरोबर.
हा जो कालची जी घटना झाली अशी घटना कधी पुन्हा घडू नये, फार बेकार अवस्था झाली, अशी व्हायला नाही पाहिजे.
खरंच खूप वाईट घटना होती आणि ही घटना कोणासोबतच घडू नये. हे बघा, बेकार अवस्था आहे. आणि याच ठिकाणी काल रोहन पडला होता आणि या पाण्यामुळं रस्ता समजत नाही, किती मोठा खड्डा आहे तो कळत नाही. लांबून जेव्हा एखादा व्यक्ती येतो ना तेव्हा रस्ता किती फुटला आहे काय कळत नाही आणि अपघात घडला. असा अपघात परत कुठे घडू नये, कोणाचा घडू नये. आता या खड्ड्यामध्ये काय करायचं तो मोठा प्रश्न पडला आहे मला. त्या खड्ड्यात झाड लावू का माती टाकू की प्रशासन काहीतरी करेल त्याची वाट बघू.